हरसुल इथं एकता दौड कार्यक्रमाचं आयोजन. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हरसुलमध्ये हरसुल पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण यांच्या वतीनं एकता दौड या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा उपक्रम 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता पार पडणार आहे. ठिकाण हरसुल पोलीस स्टेशन मैदान, मार्ग दलपतपूर फटा, दलपतपूर गाव ते पुन्हा हरसुल पोलीस स्टेशन मैदान. हा कार्यक्रम भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आला आहे. यामधून राष्ट्रीय एकता, देशभक्ती आणि सामाजिक ऐक्याचा संदेश दिला जाणार आहे. हरसुल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चेतन लोखंडे यांनी नागरिकांना मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. आयोजक हरसुल पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्तानं माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर, माननीय SDPO पेठ विभाग श्री वासुदेव देसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या दिनांक 31 ऑक्टोबर सकाळी 7 वाजता हरसुल पोलीस ठाणे या ठिकाणी रन फॉर युनिटी 3 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे, हरसुल पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावातील तमाम बंधू भगिनी यांना आव्हान करतो की उद्याच्या रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. जय हिंद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, मनोज वाजे, त्र्यंबकेश्वर.